लोकसभा निवडणूक न लढण्याचा निर्णय मनसेने घेतलाय. त्यामुळे मनसे अध्यक्ष raj thackeray कोणाला पाठिंबा देणार याकडे सगळ्यांच्याच नजरा होत्या. त्यानंतर राज ठाकरेंनी आपली भूमिका स्पष्ट केली आणि भाजप विरोधात मतदान करा, मग फायदा काँग्रेसला होऊ देत किंवा राष्ट्रवादीला झाला तरी चालेल असं raj thackeray म्हणतात. त्याचसोबत pulwama हल्ल्यावरून देखील मोदींवर राज ठाकरेंनी टीकास्त्र सोडलंय. raj thackeray नेमकं काय म्हणाले आहेत पाहूयात.
हे आज देश धोक्यात आहे आणि आज देश धोक्यात असताना तुम्हाला मी जे आता सांगितलेलं आहे की यांच्या विरोधातच तुम्ही उतरलं गेलं पाहिजे, यांच्या जे काही प्रचार करायचा आहे तो यांच्या विरोधातच झाला पाहिजे, त्याचा फायदा व्हायचा त्यांना होऊन जाऊन देत, आपल्याला आता या क्षणाला काही फरक पडत नाहीये. तुम्ही सगळेजण विधानसभेच्या तयारीला लागा, एवढंच फक्त मी आज तुम्हाला इथे सांगण्यासाठी म्हणून आलेलो आहे. कारण ही काय माणसं अशी अशी सुधारणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला जेव्हा विचारलं जाईल तेव्हा तुम्ही ह्याच गोष्टींची उत्तर द्यायची आहेत. हे सगळं बाहेर काढा, मी तुम्हाला सगळ्या गोष्टी नीट पुन्हा एकदा समजावून गुढीपाडव्याला सांगेन, सविस्तर सगळ्या गोष्टी समजून सांगेन. तोपर्यंत तुमचा विचार तुम्ही चालू ठेवावा, बंद करू नका. नुसताच मी काहीतरी सांगतोय, मी जे सांगतोय त्या गोष्टी आता जरा खोदून काढा, नेटवरती जा, इतर ठिकाणी जा, नुसतेच ते व्हॉट्सअप एकमेकांना फक्त फॉरवर्ड करत बसू नका. अजित पवार बोलल्यानंतर मी त्यांना फोन केला, म्हटलं कुठे भेटता येईल? मग आमची भेट ठरली. मी त्यांना पहिला प्रश्न विचारला, म्हटलं मी तुमच्याकडे जागा मागितली, आमच्यापैकी तुमच्याशी कोणी कोणी बोललंय की आम्हाला युती करायची आहे असं कोणी बोललंय? ते बोलले नाही. मग नंतर एके दिवशी मला अशोक चव्हाणांचा फोन आला, आपल्याला भेटलं पाहिजे. त्यांना भेटलो, त्यांना विचारलं, म्हटलं मी तुम्हाला याच्या आधी कधी भेटलो? ते बोलले नाही. म्हटलं मी तुमच्याकडे सीट मागितली? ते बोलले नाही. मी म्हटलं युतीचा प्रस्ताव ठेवला? म्हटलं नाही. <clears throat> बाहेर काय बोलताय? पत्रकार वाटेल ते प्रश्न विचारतील आणि म्हटलं तुम्ही काय वाटेल ते बोलताय, माझ्याशी न बोलताय. मी म्हटलं मी तुमच्याशी काही बोललेलो नाही, तुमच्या पक्षातल्या लोकांशी काही बोललेलो नाही, माझ्या पक्षातले नेते कोणी तुमच्याशी बोललेले नाहीयेत. पत्रकार काहीतरी प्रश्न विचारतात म्हणून तुम्ही काय वाटेल ते उत्तर द्याल? इतका छोटा विचार एखाद्या पंतप्रधानाचा असू शकतो ना, तो माणूस का असेल? <clears throat> पंतप्रधानाचा विचार हा मोठा असला पाहिजे, देशाला मोठं करण्यासाठीचा असला पाहिजे. मी कोण? चौकीदार. बाबा मी बिल्डिंग बांधीन, माझ्या बिल्डिंगच्या खाली मी 4 चौकीदार ठेवीन. हा नाही, बिल्डिंग तुम्ही बांधा, मी चौकीदार. इतका छोटा विचार. परंतु एक गोष्ट तुम्हाला सांगतो, सर्वांनाच सांगतोय, या चौकीदारच्या भानगडीत पडू नका तुम्ही. हे जे कॅम्पेन आहे ना, हा फास आहे, हा ट्रॅप आहे. ही लोकसभेची जी निवडणूक आहे ही मोदी आणि शहा विरुद्ध देश अशी ही निवडणूक आहे. आता कोण काँग्रेसचा आहे आणि कोण एनसीपीचा आहे आणि कोण कोणाचा आहे, मला ह्याच्याशी कर्तव्यच नाहीये. मी त्याच वेळेला गुढीपाडव्याच्या सभेमध्ये सांगितलं होतं की मोदी मुक्त भारत हा झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. हे जे वातावरण तुमच्या समोर उभं केलं की पाकिस्तान बरोबर युद्ध करायचंय, युद्ध करायचंय, युद्ध करायचंय, होते कुठे पैसे? युद्ध करायला पैसे लागतात. जर सरकारकडे पैसेच नाही आहेत आणि सरकार जर समजा रिझर्व्ह बँकेकडे भिका मागतंय तर युद्ध करणार होते कुठून? हा जो सगळा बागुलबुवा जो तुमच्या समोर उभा केला, आता कोणी त्याच्यावरती त्या अख्ख्या त्या pulwama वरती कोणी बोलायला तयार नाहीये, आता त्या air strike वरती कोणी बोलायला तयार नाहीये. सगळ्या बातम्या गेल्या. कारण त्यांच्या असं लक्षात आलं भाजपवाल्यांच्या, खास करून मोदींच्या, की हे pulwama pulwama करून आणि एअर स्ट्राईकचं करून आपल्याला मतं मिळणार नाहीत. त्याच्यामुळे लगेच सगळ्या बातम्या बंद. या सरकारने आरबीआय कडनं 3 लाख कोटी रुपये मागितले. रिझर्व्ह मधले तुमचे आमचे जे आरबीआय कडे असतात, बँकांच्या थ्रू जे जातात, ते 3 लाख कोटी रुपये मागितले. त्यातले 28,000 कोटी रुपये रिझर्व्ह बँकेने आत्ता त्यांना दिले. ते मध्यंतरी सोडून कोण गेले? ते उर्जित पटेल. ते हीच गोष्ट मान्य करायला तयार नव्हते आणि त्याच्यामुळे त्यांनी राजीनामा देऊन ते मोकळे झाले की मला नाही जमणार आहे. 3 लाख कोटी रुपये रिझर्व्ह बँकेकडनं मागायचे, त्यातले आता 28,000 कोटी रुपये रिझर्व्ह बँकेने त्यांना दिले आहेत. आता देवेंद्र फडणवीस त्या फुग्यासाठीच आता आता हे त्या फुग्याने नीट ऐकावं,
दुख तो इस बात का है
त्याच्यानंतरच आता हे बघ.
कि क्रिकेट के संबंध में तो दिन बयान देने के लिए उनको फुर्सत है, लेकिन मरते हुए किसान के लिए चिंता करने के लिए उनको फुर्सत नहीं है।
थांब जरा. मरते हुए किसान के लिए उनको देखने के लिए इनके पास फुर्सत नहीं है. 2015 पासून आता 2019 पर्यंत महाराष्ट्रामध्ये 14,000 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 14,000 शेतकऱ्यांकडे बघायला शरद पवारांना वेळ नाही. मला शरद पवारांची काही बाजू नाही मांडायची, मला हा माणूस दाखवायचा. मला शरद पवारांबद्दल कोण काय बोलतंय हा विषय नाही माझा आज.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.